LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
शिंदखेडा अलाने फाटा नजीक काटेरी झुडपांचे थैमान, जीवघेणा अपघाती वळण चिंतेचा विषय. शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे शिंदखेडा मुख्य मार्गावरील अलाने फाटाजवळील कटिंग नाला हे ठिकाण दिवसेंदिवस अपघाती वळण म्हणून कुप्रसिद्ध होत चाललं आहे. सी आकाराच्या या धोकादायक वळणावर आतापर्यंत अनेक गंभीर अपघात घडले असून काहींचा तर दुर्दैवी बळीही गेलाय. मात्र या वाढत्या धोक्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याची भावना स्थानिकांनी व्यक्त केली आहे. शिंदखेडाकडून येताना संपूर्ण साईडपट्टी काटेरी झुडपांनी इतकी व्यापली आहे की रस्त्याची दृश्यता पूर्णपणे कमी झाली आहे. पादचारी, शेतकरी, शेतमजूर तसेच वाहन चालकांना अक्षरशः जीव मुठीत धरून हे वळण पार करावं लागतंय. त्यातही वाहन चालकांचा वाढता वेग अपघाताची भीती अधिकच वाढवतो. अलाणे गावातील नागरिक व परिसरातील शेतकऱ्यांनी प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, काटेरी झुडपांमुळे वळण दृष्टीआड होते तर दर आठवड्याला लहान मोठे अपघात घडतात. मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी झुडपे तात्काळ हटवून रस्ता मोकळा करणं अत्यावश्यक आहे. नागरिकांचा स्पष्ट इशारा आहे की परिस्थिती अधिक बिघडण्यापूर्वी प्रशासनानं तात्काळ पावलं उचलून या धोकादायक वळणावरील झुडपे हटवावीत, अन्यथा मोठ्या दुर्घटनेची जबाबदारी प्रशासनावर राहील. प्रतिनिधी प्रमोद शिंपी, चिमठाणे.
अलाण्या गावाचा रहिवासी दिवान सिंग भगवान सिंग गिरासे उर्फ दिवान राणा. हे पहा मंडळी, हे प्रशासन पी डब्ल्यू डीचं कसं झोपलेलं आहे का जागी आहे आता मलाच कळत नाही. हे कंपाऊंड पहा, पूर्ण कशाचं कंपाऊंड आहे हे समजायला मार्ग नाही. इकडं पहा सर, इकडे पाहून घ्या. आणि सरळ एक गावकरींचं एवढं आणि टर्न आहे, पूर्ण पूर्ण टर्न आहे. हा हा सी आकाराचा टर्न आहे, सी आकाराचा टर्न आहे. हा रस्ता आहे अलाने फाटा तर शिंदखेडा चिमठाणा. इथं ॲक्सिडंट हमेशा होतात आणि उचलतात हे पोलीस स्टेशनला पूर्ण माहिती आहे. पण पी डब्ल्यू डी सारखे इथले सुशिक्षित इंजिनियर आहात तरीसुद्धा त्यांना दिसत नाही. ही परिस्थिती आहे. पत्रकारांच्या माध्यमातून आम्ही एक रिक्वेस्ट करतोय की गोरगरिबांचा ॲक्सिडेंट होतो, दवाखाना इतका मागा झालेला आहे क्लिनिक. एवढे विनंती आहे प्रशासनाला पत्रकार बंधूंच्या मार्फत की हे एवढे कुंपण काढून द्यावं. धन्यवाद.